देशाच्या पातळीवर सध्या वेगळेच विषय चालू आहेत. अर्थात भारत पाकिस्तान संदर्भात हे विषय चालू आहेत. आता आगामी काळात नेमकं काय होणार याबद्दल वेगवेगळ्या शक्यता सगळेजण आपापल्या परीनं लावत आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र वेगवेगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. आता ठाकरेंच्या बाबतीत जे झालं किंवा ठाकरे जे काही आता खेळी खेळू पाहत आहेत त्या संदर्भात त्याच अनुषंगानं आता पवार कुटुंबीयही तोच डाव खेळतोय का असं बोललं जात आहे. कारण Sharad Pawar यांची एक मुलाखत प्रसिद्ध झाली आणि त्यामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यांचा आधार जर घेतला, ते मुद्दे जर आपण पाहिले, त्या मुद्द्यांमधले बिटवीन the lines जर आपण शोधली तर वेगळं समीकरण कदाचित आगामी काळात सेट होऊ शकतं आणि पुन्हा एकदा अजितदादा आणि Sharad Pawar एकत्र येऊ शकतात आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या गोष्टी आत्तापासून पेरल्या जात आहेत असंही बोललं जात आहे. नेमकं घडलं काय, मुद्दे कोणते आहेत, त्या मुद्द्यांपाठीमागं काय लपलं आहे आणि पुन्हा आता दोघं एकत्र येण्याची चर्चा का सुरू झाली, या सगळ्या मुद्द्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. पाच वर्षाचा जर आढावा घेतला म्हणजे आता सगळ्या पाच वर्षाचं जो काही राजकारण घडलं, जे काही राजकारण आपण अनुभवलं, पाहिलं, ते सगळ्यांना आता मुखपाट झालं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण असं राजकारण कधीही महाराष्ट्रानं पाहिलं नव्हतं. ते राजकारण महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात झालं. शिवसेनेचे दोन भाग झाले आणि राष्ट्रवादीचे दोन भाग झाले. आता शिवसेनेच्या स्ट्रॅटर्जी जर आपण पाहिल्या तर लोकसभेपर्यंत एकदम करेक्ट कार्यक्रम त्यांचा चालू होता. विधानसभेच्या निवडणुकीत मात्र सगळं बिनसलं, म्हणजे सगळं महाविकास आघाडी सगळी खचली आणि त्याच्यानंतर जे काही समीकरणं सेट व्हायला लागले ते आपापल्या परीनं सेट व्हायला लागले. म्हणजे संजय राऊत वेगळी भूमिका मांडतील, तिकडे काँग्रेस वेगळी भूमिका मांडेल, म्हणजे नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, त्यानंतर Sharad Pawar वेगळी भूमिका मांडणार. या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडी म्हणून त्यांची एक सक्षम भूमिका राहील नाही आहे. आणि आता महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्याच्या जे काही निवडणुका आहेत त्या निवडणुका जर डोळ्यापुढे ठेवल्या तर अशामध्ये प्रत्येक पक्ष कसोशीनं अभ्यास करतो आणि त्या पद्धतीनं तयारी करतोय. यामध्ये आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार याची चर्चा जोर धरत होती आणि त्या संदर्भातली त्या चर्चेला पूरक ठरणाऱ्या घटनाही गेल्या काही दिवसांमध्ये घडल्या आहेत. आणि कदाचित हे समीकरण, जे काही चर्चा होती, जे काही गणितं होते ते गणितं पाहि पाहता हे समीकरण सेट होऊ शकतं आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात असं एक बोललं जातं आहे आणि तसे संकेतही दिसत आहे. त्याच धर्तीवर आता राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येऊ शकते असंही दिसतंय. त्याच्या पाठीमागची कारणं म्हणजे eknath shinde आणि भाजपा यांचंही जमत नाही आहे आणि अजितदादा आणि eknath shinde यांचंही जमत नाही. आता ते कोणकोणत्या मुद्द्यांवरून जमत नाही आहे तो एक वेगळा चर्चेचा विषय, पण सध्या तरी असं बोललं जातं आहे की महायुती सरकारमध्ये या तिघांचंही एकमेकांसोबत जमत नाही आहे. त्यातल्यात जर विचार केला तर devendra fadnavis आणि अजितदादा यांच्याशी बरोबर थोडंसं ट्युनिंग जमतंय. पण आताचा जर विचार केला आणि आगामी काळातल्या निवडणुकांचा विचार केला तर जर महाविकास आघाडीमध्ये कोणताही तिन्ही पक्ष वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत आणि आता त्यांना जर पुन्हा एकदा कमबॅक करायचा असेल, म्हणजे जो काही मुद्दे शरद पवारांनी मांडले त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की पुनर्बांधणी करावी लागणार आहे. पुनर्बांधणी म्हणजे काय? जर आता स्वतःच्या पक्षाची पुनर्बांधणी करायची की दोन्ही पक्ष एकत्र करून पुनर्बांधणी करायची किंवा दोन्ही पक्ष एकत्र येऊन नवीन तरुणांना सोबत घेऊन पक्षाची पुनर्बांधणी करायची, हे सगळे मुद्दे वेगवेगळे आहेत. याच्यामध्ये सुप्रिया सुळे यांनी काय भूमिका घेतली पाहिजे, त्यांनी बाहेर राहायची भूमिका घेतली पाहिजे की विरोधी वाकावर बसण्याची भूमिका घेतली पाहिजे, हा त्यांचा निर्णय असंही शरद पवार म्हणताय. दुसरीकडे आमच्याकडे दोन मतप्रवाह आहेत, एक सत्तेसोबत जाण्याचं सांगतोय तर एक विरोधात बसायला सांगतोय असंही ते सांगताय. म्हणजे हे जे मुद्दे आपण पाहिले तर कुठे ना कुठे या मुद्द्यांमध्ये सगळे जे काही जबाबदारीचं ओझं आहे ते सध्याच्या स्थितीत त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टाकले. आणि सुप्रिया सुळे यांचा संसदीय कामकाजाचा उत्तम अनुभव आ असला तरीही जे काही पक्ष संघटना आहे, राज्यभरात जे काही पक्ष सांभाळावा लागतो त्यामध्ये Ajit Dada Pawar सरस ठरतात आणि पुन्हा एकदा राज्यभरात तीच पकड मजबूत करायची असेल तर अजितदादांचं नेतृत्व आणि ती सगळी ताकद सोबत असणं गरजेचं आहे. म्हणजे सुप्रिया सुळे संसदेत सगळा कारभार सांभाळणार आणि राज्याच्या राजकारणात अजितदादा कारभार सांभाळणार अशी जर ट्युनिंग सेट करता आली तरच राष्ट्रवादीला पुन्हा एकदा सुगीचे दिवस येतील असंही बोललं जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर शिंदे यांचा पत्ता मात्र कट होऊ शकतो. म्हणजे एकीकडून महायुतीतूनही ते बाहेर पडू शकतात किंवा त्यांच्यावर निगोशिएबल पॉवर त्यांच्याकडे राहणार नाही आहे, कोणताही निगोशिएशन ते करणार नाही अशी एक ती यंत्रणा केली जाते. दुसरीकडे जर आपण पाहिलं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा फटका एकनाथ शिंदेंना बसणार आहे. म्हणून eknath shinde हे शरद पवार, अजितदादा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या सगळ्यांच्याच विरोधात जाऊन काम करताय का असंही एक चित्र निर्माण व्हायला लागलं होतं आणि ते आता काही प्रमाणात पुढे येत आहे. म्हणजे थोडंफार त्यांचं शरद पवार यांच्यासोबत जमत जरी असलं तरी बाकींच्या तिघासोबत आत्ताच्या स्थितीला त्यांचं जमत नाही आहे आणि त्यांना थोडंसं कॉर्नर साईडला टाकण्यासाठी कदाचित हे वेगवेगळे डाव असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई हातात घेण्यासाठी देखील हे डाव असू शकतात असंही बोललं जातं आहे. म्हणजे आताचे सगळे संदर्भ, शरद पवारांचे मुद्दे सगळे जर पाहिलं तर कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं हेच आगामी काळासाठी त्यांच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं असंही बोललं जातं आहे. आता खरोखरच ठाकरे यांनी जी काही खेळी खेळली तीच खेळी पुढं ठेवून त्यांच्याप्रमाणे दोन्ही पवार खेळी खेळणार का, या संदर्भात तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.